रात्रीचे बारा वाजून पंधरा मिनिटं झाले होते. मुंबईच्या धावपळीच्या आयुष्यात शेवटची लोकल पकडणं म्हणजे एक युद्ध जिंकल्यासारखं असतं. समीर, एक कॉर्पोरेट ऑफिसमध्ये काम करणारा तरुण, कसाबसा धावत सी एस एम टी स्टेशनवर पोहोचला. सुदैवानं ठाण्याच्या दिशेनं जाणारी शेवटची लोकल अजून सुटली नव्हती. समीर डब्यात चढला. डबा पूर्णपणे रिकामा होता. बाहेर पावसाचा जोर वाढला होता. रात्रीच्या वेळी रेल्वेच्या रुळांवरून धावणाऱ्या गाडीचा तो खटखट आवाज आणि खिडकीतून येणारे पावसाचे तुषार समीरला पेंगोळायला लावत होते. दिवसभराच्या कामाच्या थकव्यामुळे त्याचे डोळे कधी मिटले त्याला कळलं नाही. अचानक एका मोठ्या धक्क्यानं समीर जागा झाला. गाडी थांबली होती. त्यानं खिडकीबाहेर पाहिलं. बाहेर प्रचंड धुकं होतं. स्टेशनवरचे दिवे मिणमिणत होते. त्यानं स्वतःशीच विचार केला. त्याने बाहेर स्टेशनचं नाव वाचण्याचा प्रयत्न केला. एका जुन्या गंजलेल्या बोर्डवर लिहिलं होतं, काटई रोड. समीर चक्रावला. काटई रोड? असं तर कुठलं स्टेशन सेंट्रल लाईनवर नाहीये. त्यानं घड्याळात पाहिलं. घड्याळाचे काटे बारा वाजून चौवेचाळीस मिनिटांनी स्थिर झाले होते. पण विचित्र गोष्ट अशी होती की सेकंदाचा काटा मागे फिरत होता. समीरला घाम फुटला. त्यानं डब्यात इकडे तिकडे पाहिलं. डब्यात आता तो एकटा नव्हता. मागच्या सीटवर एक म्हातारा माणूस बसला होता. त्यानं काळा कोट घातला होता आणि त्याच्या हातात एक जुनं पॉकेट वॉच होतं.
बेटा, उतरायचं असेल तर आत्ताच उतर. एकदा का सिग्नल पडला की ही गाडी कुठे जाईल हे कुणालाच माहीत नाही.
त्या म्हाताऱ्यानं मान वर न करता म्हटलं. समीरनं काही विचार न करता बॅग उचलली आणि प्लॅटफॉर्मवर उडी मारली. त्याच्या पाठोपाठ गाडीचा दरवाजा बंद झाला आणि लोकल धुक्यात अदृश्य झाली. स्टेशनवर आल्यावर समीरला जाणवलं की हे स्टेशन खूपच जुन्या काळातील आहे. प्लॅटफॉर्मवर लाकडी बाकडी होती आणि सिमेंटऐवजी तिथे दगडी बांधकाम होतं. स्टेशनवर कुणीच नव्हतं. तिकीट खिडकीकडे पाहिलं तर तिथे कोळ्यांची जाळी पसरली होती. समीरनं मोबाईल काढला. नेटवर्क गायब होतं. बॅटरी नव्याण्णव टक्के दाखवत होती, पण अचानक ती कमी होत होती. एक टक्केवर आली आणि फोन बंद पडला.
कुणी आहे का? समीरनं जोरात हाक मारली.
त्याच्या आवाजाचा पडसाद संपूर्ण स्टेशनवर घुमला, पण उत्तर मिळालं नाही. त्याने प्लॅटफॉर्मवरून बाहेर जाण्याचा रस्ता शोधायला सुरुवात केली. चालता चालता त्याला जाणवलं की तो प्लॅटफॉर्म संपतच नाहीये. तो जेवढ्या वेगाने चालत होता, स्टेशनचा तोच बोर्ड काटई रोड पुन्हा पुन्हा त्याच्या समोर येत होता. इतक्यात प्लॅटफॉर्मच्या दुसऱ्या बाजूने कुणीतरी धावत असल्याचा आवाज आला. टप टप टप. समीरने टॉर्च लावला. प्रकाशाच्या झोतात त्याला एक लहान मुलगी दिसली. तिने पांढरा फ्रॉक घातला होता. ती एकटीच तिथे चेंडूशी खेळत होती. बेटा, तू इथे एकटी काय करतेस? बाहेर जाण्याचा रस्ता कुठे आहे? समीरने विचारलं. मुलगी थांबली. तिने सावकाश मान वळवली. तिचे डोळे नव्हते. तिथे फक्त दोन काळ्या खोल जखमा होत्या. तिने हातातील चेंडू समीरच्या दिशेने फेकला. चेंडू समीरच्या पायापाशी आला. तो चेंडू नव्हता, तर एका माणसाची कवटी होती. समीरची बोबडी वळली. तो मागे सरकू लागला आणि एका खांबाला धडकला. खांबाला धडकल्यावर त्याला वरून काहीतरी ओलं पडल्याचं जाणवलं. त्याने वर पाहिलं. स्टेशनच्या छताला असंख्य मृतदेह टांगलेले होते. ते सर्व जिवंत असल्यासारखे थरथरत होते आणि त्यांच्या गळ्यातून एकच शब्द येत होता, वेळ संपली, वेळ संपली.
समीर जीवाच्या आकांतानं तिकीट खिडकीच्या दिशेनं पळाला. तिथे आता एक दिवा जळत होता. खिडकीच्या आत एक टी सी बसला होता. त्याचा अर्धा चेहरा जळलेला होता आणि तो हातानं काहीतरी लिहित होता. सर, मला बाहेर जायचं आहे, प्लीज मदत करा, समीर ओरडला. टी सीनं संथपणे मान वर केली. त्याने एक तिकीट फाडलं आणि समीरच्या समोर धरलं. त्या तिकिटावर समीरचा फोटो होता आणि मरण्याची तारीख आजचीच होती. बाहेर जाण्यासाठी तिकीट लागतं बेटा, आणि या स्टेशनवर तिकिटाचे पैसे पैशात नाही तर रक्तात द्यावे लागतात, टी सी अघोरी हसून म्हणाला. टी सीनं खिडकीतून हात बाहेर काढला. त्याचा हात रबरासारखा लांब झाला आणि त्यानं समीरचा गळा पकडला. समीरला श्वास घेणं कठीण होऊ लागलं. त्याचवेळी स्टेशनच्या अनाउन्समेंट सिस्टीममधून एक आवाज आला, कृपया लक्ष द्या, काटई रोडवरून मृत्यूकडे जाणारी गाडी प्लॅटफॉर्म क्रमांक शून्यवर येत आहे. प्रवाशांनी आपल्या जीवाचा त्याग करायला तयार राहावे.
समीरनं आजूबाजूला पाहिलं. प्लॅटफॉर्मवर आता शेकडो आकृत्या जमा झाल्या होत्या. त्या सर्वांचे चेहरे समीरसारखेच दिसत होते. जणू ते सर्व समीरचेच वेगळ्या काळातील रूपं होती. टीसीचा तो लांब झालेला थंडगार हात समीरच्या गळ्याभोवती अधिकच आवळला जात होता. समीरचे डोळे पांढरे पडू लागले होते. मृत्यू समोर दिसत असतानाच अचानक स्टेशनवर एक जोराचा भोंग्याचा आवाज झाला. समीरचा गळा सोडून दिला. तो जळलेला टीसी पुन्हा तिकीट खिडकीच्या काळोखात लुप्त झाला. समीर खाली कोसळला. धापा टाकत त्याने स्वतःचा गळा सावरला. समोर पाहतो तर काय, मघाशी दिसलेली ती शेकडो रूपं आता एका रांगेत उभी राहून प्लॅटफॉर्मच्या टोकाला असलेल्या एका काळोख्या बोगद्याच्या दिशेने चालू लागली होती. जणू काही एखादी अदृश्य शक्ती त्यांना ओढत होती. समीरला कळून चुकलं की प्लॅटफॉर्मवर थांबणं म्हणजे मृत्यूला आमंत्रण आहे. तो उठला आणि त्या गर्दीच्या विरुद्ध दिशेला धावू लागला. धावता धावता त्याला प्लॅटफॉर्मच्या शेवटी एक जुनी लोखंडी शिडी दिसली, जी खाली रुळांच्या बाजूला असलेल्या एका अरुंद बोगद्यात जात होती. तो त्या बोगद्यात शिरला. आत प्रचंड घाण वास येत होता. सडलेल्या मांसाचा आणि गंजलेल्या लोखंडाचा मिश्र वास. समीरने मोबाईलचा टॉर्च लावण्याचा प्रयत्न केला, पण फोन पुन्हा एकदा मृत झाला होता. नशिबाने त्याच्या खिशात एक जुना लायटर होता. त्याने तो पेटवला. बोगद्याच्या भिंतींवर रक्ताने काहीतरी रेखाटलेलं होतं. मानवी आकृत्या, विचित्र चिन्हे आणि मधोमध एक तारीख लिहिली होती, अठरा ऑगस्ट एकोणपंचेचाळीस. समीरनं भिंतीवर हात लावला तर त्याला जाणवलं की भिंत दगडांची नाही तर मानवी हाडांची बनलेली आहे. तो भीतीनं ओरडणारच होता, इतक्यात त्याला बोगद्याच्या कोपऱ्यातून कुणाच्या तरी रडण्याचा आवाज आला. मदत करा, कुणीतरी वाचवा. समीर सावधपणे पुढे गेला. तिथे एक तरुण मुलगा बसला होता. त्याचे कपडे आजच्या काळातील होते. तू कोण आहेस? समीरनं विचारलं. मी मी राहुल. मी काल रात्रीची शेवटची लोकल पकडली होती, पण मी या बोगदात अडकलोय. इथे वेळ चालत नाही समीर, इथे फक्त वेदना चालतात. राहुल रडत म्हणाला. राहुलनं आपला पाय सरकवला. त्याचा अर्धा पाय कोणीतरी करवतीनं कापल्यासारखा दिसत होता, पण जखमेतून रक्त नाही तर काळा कोळसा बाहेर पडत होता. तो येतोय समीर, काळा पोडतर येतोय. त्याला नवीन सामान हवं असतं. राहुल थरथरत म्हणाला म्हणाला.
अचानक बोगद्यात एक जड लोखंडी चाकांचा आवाज घुमू लागला. खरखर खरखर. बोगद्याच्या दुसऱ्या टोकाकडून एक धिप्पाड आकृती येताना दिसली. त्याने डोक्यावर एक मोठं गाठोडं घेतलं होतं आणि दुसऱ्या हातानं एक जड लोखंडी ट्रॅली ओढत होता. त्याच्या अंगावर लाल रंगाचा फाटका युनिफॉर्म होता, पण त्याच्या चेहऱ्याच्या जागी फक्त एक मोठा मांसल गोळा होता, ज्याला डोळे किंवा नाक नव्हतं. तो काळा पोर्टर होता. तो राहुलच्या जवळ पोचला. राहुलनं जीवाच्या आकांतानं ओरडायचा प्रयत्न केला, पण पोर्टरनं एका झटक्यात राहुलला उचललं आणि त्या जड ट्रॅलीवर फेकलं. ट्रॅलीवर आधीच कापलेल्या मानवी अवयवांचा ढीग होता. समीर एका मोठ्या खांबामागे लपून हे सर्व पाहत होता. त्याचा श्वास रोखला गेला होता. पोर्टर थांबला. त्यांना समीरचा वास आला होता. त्यानं आपली मान तीनशे साठ डिग्री फिरवली आणि समीरच्या दिशेनं बघू लागला. समीरनं तिथून पळ काढला. तो बोगद्यातून बाहेर येण्यासाठी दुसऱ्या बाजूनं धावू लागला. धावता धावता त्याचा पाय एका जड साखळीत अडकला आणि तो जोरात खाली पडला. खाली पडल्यावर त्याला जाणवलं की तो रुळांवर पडलाय. पण हे रूळ साधे नव्हते. हे रूळ मानवी शिरांपासून बनलेले होते आणि त्यातून अजूनही गरम रक्त वाहत होतं. दुरून पुन्हा एकदा ट्रेनचा आवाज आला, पण हा आवाज रुळांवरून येणारा नव्हता, तर जमिनीच्या खालून येत होता. जमीन फाटली आणि त्यातून एक वाफेवर चालणारे जुने इंजिन बाहेर आले. त्या इंजिनवर मोठ्या अक्षरात लिहिलं होतं, नरक एक्सप्रेस. समीर पुन्हा एकदा प्लॅटफॉर्मवर फेकला गेला, पण आता स्टेशन बदललं होतं. आता तिथे पाऊस नव्हता, तर चहूबाजूला आग लागलेली होती. एक नव्वद सत्तेचा त्या भीषण दंगलीचे दृश्य समीरच्या डोळ्यासमोर जिवंत झाले होते. हजारो लोक इकडे तिकडे धावत होते. कुणीतरी कोणाला तरी मारत होतं. रक्ताच्या चिळकांड्या उडत होत्या. समीरला कळलं की तो एका टाइम ट्रॅपमध्ये अडकला आहे. हे स्टेशन म्हणजे त्या मृत पावलेल्या लोकांच्या रागातून निर्माण झालेलं एक नरक होतं. तुला बाहेर जायचं आहे ना समीर? तोच म्हातारा पुन्हा समोर उभा होता. त्याच्या हातातील पॉकेट वॉच आता वेगाने उलटे फिरत होते. हो, मला इथून बाहेर काढा. मी काय केलंय? समीर ओरडला. तू काहीच केलं नाहीस, पण तुझ्या पूर्वजांनी या स्टेशनवर जे पाप केलं त्याची शिक्षा तुला भोगावी लागेल. या प्लॅटफॉर्म क्रमांक शून्यवरून बाहेर जाण्याचा एकच मार्ग आहे.
तुला त्या नरक एक्सप्रेसच्या इंजिनमध्ये स्वतःचं हृदय अर्पण करावं लागेल, तरच हे घड्याळ थांबेल आणि तू तुझ्या काळात परत जाशील. <laughs>
म्हातारा अघोरी हसून म्हणाला. इंजिन समीरच्या अगदी जवळ आलं होतं. इंजिनमधून निघणारी वाफ समीरची कातडी जाळत होती. समीरच्या हातात अचानक एक धारदार चाकू आला. प्लॅटफॉर्मवरच्या सर्व मृतात्म्यांनी समीरला घेराव घातला होता. ते सर्व ओरडत होते, बळी द्या, बळी द्या. समीरने चाकू स्वतःच्या छातीजवळ नेला. त्याचे हात थरथरत होते.
समीरनं त्या म्हाताऱ्याकडे पाहिलं.
म्हाताऱ्याच्या चेहऱ्यावर आता एक क्रूर समाधान होतं. समीरनं धाडस एकवटलं आणि विचारलं, तू कोण आहेस आणि माझ्याच पूर्वजांचा हिशोब मी का देऊ? <laughs> म्हातारा हसला. त्यानं त्याचं पॉकेट वॉच समीरच्या डोळ्यांसमोर धरलं. घड्याळाच्या काचेत समीरला आता स्वतःचा चेहरा नाही तर एक जुना फोटो दिसू लागला. त्या फोटोत एक माणूस ब्रिटिश पोलीस अधिकाऱ्याच्या गणवेशात उभा होता. त्याच्या हातात एक बंदूक होती आणि त्याच्या पायापाशी याच काटई रोड स्टेशनवर रक्ताच्या थारोळ्यात पडलेली माणसं होती.
हा तुझा पणजोबा इन्स्पेक्टर ब्रजमोहन.
म्हातारा खोल आवाजात बोलू लागला. अठरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसच्या रात्री जेव्हा ही शेवटची ट्रेन सुटणार होती तेव्हा त्यानं वैयक्तिक रागापोटी सिग्नल बदलला आणि समोरून येणाऱ्या मालगाडीची या पॅसेंजर ट्रेनला भीषण टक्कर झाली. हजारो लोक एका क्षणात कोळसा झाले. त्यांचं रक्त याच रुळांवर सांडलं. पण ब्रजमोहन कधीच पकडला गेला नाही. त्यानं आयुष्य आरामात घालवलं, पण त्याचं पाप मात्र त्याच्या रक्तामध्ये म्हणजे तुझ्यात वाहत राहिलं. समीरला आता आठवलं, त्याच्या घरी पणजोबांचा एक असाच जुना फोटो होता ज्यासमोर कधीच दिवा लावला जात नसे. पण मी काय केलंय? मी तर त्यांना ओळखलंही नाही, समीर ओरडलं.
हा या स्टेशनचा नियम आहे समीर.
जोपर्यंत त्या रक्ताच्या नात्यातला शेवटचा माणूस स्वतःच्या इच्छेनं इथे रक्ताचा आहुती देत नाही तोपर्यंत हा टाईम लूप थांबणार नाही. आम्ही सगळे इथेच अडकलो आहोत. तू आम्हाला मुक्त करशील किंवा तू सुद्धा आमचाच एक भाग बनून इथे कायमचा राहशील. इतक्यात प्लॅटफॉर्मच्या अगदी टोकार असलेल्या एका जुन्या सिग्नल कॅबिनमधून एक दिवा हलताना दिसला. एक हिरवा प्रकाश काळोखाला चिरत समोर आला. त्या प्रकाशाचा स्पर्श होताच प्लॅटफॉर्मवरच्या त्या आकृत्या आगीसारख्या जळू लागल्या आणि मागे सरकल्या.
इथे ये समीर, पळ! कुणीतरी कॅबिनमधून ओरडलं. समीरनं संधी साधली आणि तो चाकू टाकून त्या सिग्नल कॅबिनच्या दिशेनं धावला. मागे म्हातारी, तो काळा पोर्टर आणि खुद्द तो टी सी त्याच्या मागे धावू लागले. पण तो हिरवा प्रकाश त्यांच्यासाठी एखाद्या भिंतीसारखा होता. समीरनं कॅबिनमध्ये उडी मारली. आतमध्ये एक माणूस बसला होता, ज्याचे शरीर पारदर्शक होते. त्याच्या अंगावर रेल्वेच्या सिग्नल मॅनचा गणवेश होता.
तू वाचलास समीर, पण फक्त काही वेळासाठी.
तो सिग्नल मॅन म्हणाला. त्याचे नाव त्याच्या बॅजवर लिहिले होते, विठ्ठल. विठ्ठल काका, हे काय चाललंय? मला घरी जायचंय, समीर रडत म्हणाला. मी एकोणीसशे सत्तेचा त्या रात्री इथला सिग्नलमॅन होतो. तुझ्या पणजोबांनी मला कॅबिनमध्ये बांधून ठेवलं होतं, जेणेकरून मी अपघात थांबवू शकणार नाही. मी हतबल होऊन ते सगळं पाहिलं, पण मेल्यानंतरही माझी निष्ठा सुकली नाही. मी आजही या स्टेशनवर अशा लोकांना वाचवण्याचा प्रयत्न करतो जे नकळत इथे ओढले जातात, विठ्ठल काकांनी सांगितलं. विठ्ठल काकांनी कॅबिनच्या खिडकीतून बाहेर बोट दाखवलं. बघ, ती नरक एक्सप्रेस आता प्लॅटफॉर्म सोडून बोगद्यात जाणार आहे. जर ती बोगद्यात शिरली तर तू कायमचा या काळात अडकशील. तुला त्या चालत्या ट्रेनच्या शेवटच्या डब्यावर चढायचंय. त्या डब्यात एक ब्रेक व्हॅन आहे. तिथे एक जुना लीव्हर आहे. जर तू तो लीव्हर खेचला तरी संपूर्ण मायावी दुनिया कोसळेल. पण म्हातारा म्हणाला की मला माझा बळी द्यावा लागेल, समीरनं विचारलं. तो खोटं बोलतोय. त्याला तुझा बळी नकोय, त्याला तुझं शरीर हवंय. त्याला पुन्हा जिवंत होऊन या स्टेशन बाहेर पडायचंय. तो तुझा पणजोबा नाही, तो या स्टेशनचा शाप आहे. विठ्ठल काका जोरात ओरडले. त्याचवेळी कॅबिनचा दरवाजा जोरात वाजू लागला. त्या म्हाताऱ्याने आता रौद्र रूप धारण केलं होतं. त्याचे हात आता लांब नख्यांचे झाले होते आणि तो कॅबिनच्या काचा फोडू लागला होता.
बाहेर ये समीर, तुझा वेळ संपलाय.
म्हाताऱ्याचा आवाज आता संपूर्ण आसमंतात घुमत होता. समीरने एक खोल श्वास घेतला. त्याने विठ्ठल काकांकडे पाहिलं. काकांनी त्याला एक जुनी कंदील दिली.
हा प्रकाश तुला रस्ता दाखवेल. धाव समीर, आता मागे वळून बघू नकोस.
समीरने कॅबिनमधून बाहेर उडी मारली. समोरून नरक एक्सप्रेस वेगाने सरकत होती. इंजिन गेलं होतं. डबे एकामागून एक जात होते. शेवटचा डबा जवळ येत होता. समीरने धावायला सुरुवात केली. त्याच्या पायांखाली रूळ आता हालू लागले होते, जणू काही ते साप बनले होते.
मागे तो काळा पोर्टर आणि टी सी समीरला पकडण्यासाठी जमिनीतून बाहेर येत होते. समीरने उडी मारली आणि शेवटच्या डब्याच्या लोखंडी शिडीला पकडले. समीर डब्याच्या वर चढला. डब्याच्या आतून लोकांच्या ओरडण्याचे आणि रडण्याचे आवाज येत होते. तो डब्याच्या आतल्या ब्रेक व्हॅनमध्ये शिरला. तिथे प्रचंड उष्णता होती. मधोमध तो लोखंडी लिव्हर होता, पण लिव्हरपाशी तोच म्हातारा उभा होता. तुला वाटलं तू मला फसवशील? म्हातारा हसला. त्याने त्याचं पॉकेट वॉच काढलं आणि जमिनीवर आपटलं. घड्याळ फुटताच डब्यातल्या काळोखातून शेकडो काळ्या सावल्या बाहेर आल्या आणि त्यांनी समीरला जखडून धरलं. समीरला जाणवलं की त्याचे पाय आता रुळांसारखे थंड पडू लागले आहेत. तो सुद्धा आता कोळसा बनू लागला होता.
<laughs> बळी तर द्यावाच लागेल समीर. तुझं हृदय नाही तर तुझा आत्मा.
<laughs> म्हाताऱ्यानं आपला हात समीरच्या छातीकडे नेला. समीरनं डोळे मिटले. त्याला त्याच्या आईची, बाबांची आठवण आली. अचानक त्याला विठ्ठल काकांनी दिलेली ती कंदील आठवली. त्यानं कंदील उचलली आणि ती लिव्हरवर मारली. कंदील फुकली आणि त्यातून निघणाऱ्या पवित्र प्रकाशानं त्या काळ्या सावल्यांचा थरकाप उडाला. म्हातारा ओरडत मागे फेकला गेला. समीरनं शेवटची ताकद एकवटली आणि तो लाल लिव्हर जोरात खेचला. खड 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 तरास! एका प्रचंड स्फोटानं समीरचं कान बधिरे झाले. त्याला वाटलं की तो हजारो फूट खोल दरीत पडतोय. तो लाल लिव्हर खेचताच जणू अवकाशाचे दोन तुकडे झाले. समीरला जाणवलं की त्याच्या शरीराचे रेणू रेणू वेगळे होत आहेत. प्रकाशाचा एक भीषण झोत त्याच्या डोळ्यासमोरून गेला आणि त्या प्रकाशात त्याला त्या काटई रोड स्टेशनवर बळी गेलेल्या हजारो लोकांचे चेहरे दिसले. पण यावेळी त्यांच्या चेहऱ्यावर भीती नव्हती, तर एक प्रकारची शांती होती. विठ्ठल काका लांबून त्याला हात दाखवून निरोप देत होते, पण तो म्हातारा, तो शाप, तो मात्र अजूनही विव्हळत होता.
मी परत येईन समीर. तुझ्या रक्ताचा विळखा मी सोडणार नाही.
तो आवाज समीरच्या डोक्यात घुमत होता. अचानक समीरला जोराचा झटका बसला आणि त्याला शुद्ध आली. त्याचे डोळे उघडले. समोर पांढरे शुभ्र दिवे होते. कानाला रेल्वेच्या चाकांचा तोच खटखट आवाज येत होता. समीरने दचकून आजूबाजूला पाहिलं. तो ठाण्याच्या दिशेने जाणारच्या लोकलमध्ये बसला होता. डबा रिकामा नव्हता. दोन तीन प्रवासी लांबच्या सीटवर झोपलेले होते.
मी मी परत आलो? समीरनं स्वतःलाच विचारलं. त्याचा श्वास जोरात चालला होता. त्यानं खिडकीबाहेर पाहिलं. गाडी आता कळवा स्टेशन ओलांडत होती. पावसाची रिपरिप अजूनही सुरूच होती. भाऊ, पाणी हवंय का? एका प्रवाशाने समीरची अवस्था बघून विचारलं. समीरनं मान हलवून नकार दिला. त्याने घड्याळात पाहिलं. घड्याळात एक वाजून वीस मिनिटे झाले होते. म्हणजे तो त्या काटई रोडच्या काळचक्रातून बाहेर आला होता. त्याने सुटकेचा दीर्घ निश्वास सोडला. ही सगळी एक वाईट स्वप्न असावी असं म्हणून त्याने स्वतःची समजूत घातली. गाडी ठाणे स्टेशनवर लागली. समीर उतरला आणि झपाझपा पावलं टाकत स्टेशन बाहेर आला. रिक्षामध्ये बसल्यावर त्याने खिशात हात घातला आणि त्याचे हात तिथेच थबकले. त्याच्या खिशात एक जुनं गंजलेलं पॉकेट वॉच होतं. समीर घरी पोचला. घर शांत होतं. त्याने आरशासमोर उभं राहून स्वतःचा चेहरा पाहिला. त्याच्या गळ्यावर त्या टीसीने आवळलेल्या हातांचे निळसर वळ अजूनही स्पष्ट दिसत होते. हे स्वप्न नव्हतं, हे वास्तव होतं. त्याने ते पॉकेट वॉच टेबलावर ठेवलं. घड्याळ बंद पडलेलं होतं. त्याने घड्याळाची मागची बाजू उघडली. तिथे रक्तानं काहीतरी लिहिलं होतं. समीरनं नीट वाचलं. पुढचा बळी ऐंशी वर्षानंतर. समीरला कळून चुकलं की त्याने फक्त स्वतःला वाचवलाय, पण तो शाप पूर्णपणे नष्ट झालेला नाही. त्याच्या पणजोबांचे पाप त्याच्या पुढच्या पिढ्यांची वाट पाहत आहे. दुसऱ्या दिवशी समीरने वर्तमानपत्र उघडलं. पहिल्या पानावर एक छोटी बातमी होती. सेंट्रल लाईनवर तांत्रिक बिघाडामुळे शेवटची लोकल वीस मिनिटे उशिरा. काही प्रवाशांना भ्रम झाल्याची तक्रार. समीरनं बातमी वाचली आणि त्याचं लक्ष खाली असलेल्या एका फोटोकडे गेलं. फोटोत रेल्वे रुळांची डागडुजी करणारे कामगार होते. त्यांच्या मागे धुक्यात एक जुना दगडी बोर्ड दिसत होता, जो अर्धा जमिनीत गाडला गेला होता. त्या बोर्डवरची अक्षरं धूसर होती, पण समीरला ती स्पष्ट वाचता येत होती. काटई रोड. समीरने हळूच खिडकीबाहेर पाहिलं. बाहेर पाऊस पुन्हा सुरू झाला होता. रस्त्यावरून जाणारी प्रत्येक गाडी त्याला आता त्या नरक एक्सप्रेससारखी वाटत होती. त्या रात्रीपासून समीरने कधीच शेवटची लोकल पकडली नाही. पण प्रत्येक रात्री बरोबर बारा वाजून पंधरा मिनिटे त्याच्या घराच्या खिडकीबाहेर त्याला रेल्वेचा एक लांबरचा भोंगा ऐकू येतो आणि त्याला जाणवतं की प्लॅटफॉर्म क्रमांक शून्य अजूनही तिथेच आहे, कुणाची तरी वाट पाहत.
काही दिवसानंतर समीरने आपल्या पणजोबांच्या त्या जुन्या फोटोकडे पाहिलं. फोटोतला ब्रजमोहन आता हसत नव्हता. त्याचा चेहरा आता काळवंडला होता आणि त्याच्या गळ्यात एक लोखंडी साखळी दिसत होती, जी त्या पॉकेट वॉचशी जोडलेली होती. समीरने ते घड्याळ एका जड लोखंडी पेटीत बंद केलं आणि ती पेटी समुद्रात विसर्जित करून टाकली. पण त्या रात्री जेव्हा तो झोपला तेव्हा त्याच्या स्वप्नात पुन्हा एकदा तीच लहान मुलगी आली. तिने समीरचा हात पकडला आणि म्हणाली, समीर काका, तुम्ही विसरलात का? हे स्टेशन रुळांवर नाही तर तुमच्या मनात आहे. आम्ही पुन्हा भेटू पुढच्या अमावस्येला. समीर दचकून जागा झाला. बाहेर पावसाचा तांडव सुरू होतो. त्याने मोबाईल बघितला. मॅपवर पुन्हा एकदा तोच लाल रस्ता दिसत होता, जो थेट काटई रोडकडे जात होता. समीर आता त्या शापाचा एक भाग झाला होता.
मित्रांनो, ही होती आजची थरारक कथा. जर ही गोष्ट तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रांसोबत शेअर करा. धन्यवाद.